मुरंबा या मालिकेच्या पाच जुलैच्या होणाऱ्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता बाळ खूप रडत असते, तेव्हा आता रमा आणि अक्षय हे बाळाला विचारतात की बाळाला काय हवं आहे. तेव्हा आता अभिषेक हा दरवाजामध्ये येतो आणि आता तो लग्न करून आलेला असतो. तेव्हा आता तो म्हणतो की बाळाला आई हवी आहे. तेव्हा तो आपल्या बायकोला आवाज देतो आणि ती त्याची बायको म्हणजे कोण असते, ती आता म्हणजेच रेवा असते आणि तो आता चक्क रेवासोबत लग्न करून आलेला असतो. तेव्हा आता अभिषेक आणि रेवा हे आता आतमध्ये आता येतच असतात. तेव्हा आता रेवा आता रमाला म्हणत असते की तुझी जाऊबाई आलेली आहे, तेव्हा तू आपल्या जाऊबाईचं स्वागत नाही करणार का? तेव्हा आता रमा आता रेवाला म्हणत असते की मी तुझी मोठी जाऊबाई आहे आणि अजूनही माझं तुझं का कान पिरगळण्याचा माझ्याकडे अधिकार आहे, हे तू जाणून घे आणि लक्षात आहे ना तुझ्या, असं आता रेवा रमा आता रेवाला म्हणत असते. तर आता रेवा आता एकसारखी ती रमाकडे बघत असते. आता मित्रांनो आता रेवाच्या आता घरामध्ये लग्न करून ये येल्या आल्याने हे आता या मालिकेमध्ये काय काय नवीन अजून घडणार आहे हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मुरंबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.